मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे यांच्या आवाहनानुसार आज राज्यात आंदोलन करण्यात येत आहे. संभाजीनगर जिल्ह्यासह राज्यात अनेक ठिकाणी रास्ता रोको करण्यात येत आहे. न्यायालयीन सुनावणीनंतर या आंदोलनाचे स्वरूप बदलण्यास आले असून शनिवारी सकाळी 11 ते दुपारी 1 पर्यंत गाव ते शहर पातळीवर एकाच वेळी रास्ता रोको, त्यानंतर लगेच धरणे आंदोलन करण्यात येणार आहे.
सकाळपासून जिल्हाभरासह राज्यभरात रास्ता रोको आंदोलन सुरू आहे. शहरात देखील याची पडसाद चौका चौकात बघायला मिळाली. त्यामुळे शहरातील देखील वाहतूक त्या ठिकाणी ठप्प झाली आहे. अनेक राष्ट्रीय महामार्गावर देखील रोखण्यात आलेल्या सोलापूर धुळे हायवे महामार्गावर जालना रोड, बीड बायपास अशा विविध ठिकाणी मराठा समाजाकडून रास्ता रोको आंदोलन करण्यात येत आहे. अंतरवाली सराटी येथे पुन्हा समाज बांधवांनी बैठक घेऊन आंदोलनाची पुढील दिशा ठरवली जाईल, असे जरांगे यांनी सांगितले. विधिमंडळाच्या विशेष अधिवेशनात मराठा समाजाला 10% आरक्षणाचा निर्णय झाल्यानंतर ओबीसीतून टिकणारे आरक्षण, सगळ्या सोयऱ्यांच्या अध्यादेशाचा कायदा करून अंमलबजावणी, आंदोलकांवरील गुन्हे मागे घेणे आदी मागण्यांवर जरांगे पाटील यांनी हे आंदोलन पुकारले. यावेळी परीक्षार्थी विद्यार्थ्यांची काळजी घ्या, त्यासाठी न्याय हक्कासाठी लोकशाही मागावी, शांततेत रास्ता रोको आंदोलन करावे, परीक्षेचा काळ असून विद्यार्थ्यांना प्रवासात अडचण आली तर त्यांना मदत करा, परीक्षार्थींनी कोणतीही अडचण येणार नाही याची काळजी घ्यावी, सामाजिक कार्यक्रम असल्यास सहकार्य करावे, आंदोलन करतेवेळी व्हिडिओ शूटिंग करावे, अशा सूचना यावेळी जरांगे पाटील यांनी आंदोलकांना दिल्या आहे. Bureau report, AINnews, Chhatrapati Sambhajinagar.
Road Pendgaon Maratha Kranti चौकामध्ये चालू आहे आणि हा जो आमचा लढा आहे, कारण शासनाचे जे 10% जे फसवं आरक्षण दिलेलं आहे याच्यामध्ये मराठा समाजाचं फार नुकसान होणार आहे आणि हे आरक्षण पुन्हा टिकणार नाही आहे. त्याच्यामुळे आम्हाला हा रस्ता रोको करण्याची डबल पुन्हा वेळ आलेली आहे. त्यामुळे आमची सरकारला आमच्या मराठा समाजाच्या वतीने एकच विनंती आहे की आम्हाला कुणबी सर्टिफिकेट देऊन आमचा साऱ्या मराठा समाजाचा OBCमध्ये सरसकट समावेश करावा, एवढी आमची maharashtra शासनाला विनंती आहे. आणि जी आमचे मुख्यमंत्री शिंदे साहेबांनी जी शपथ घेतलेली आहे छत्रपती शिवरायांसमोर, त्यांनी त्या शपथेचं पालन करून मराठा समाजाला न्याय देण्याचं काम करावं, ही आमची मराठा समाजाच्या वतीनं maharashtra सरकारला आमची विनंती आहे.
रास्ता रोको याच्यासाठी आहे की सरकारनं 10% आरक्षण 50%च्या वर दिल्यामुळं आमच्या मराठा समाजाला ते मान्य नाही आणि आमचं OBCमधून जे आरक्षण आहे पहिलंच ते आम्हाला भेटलं पाहिजे.
आता कुठं तुम्ही रास्ता रोको केलेला नाही?
आता सध्या आमचं पेंडगाव नॅशनल हायवे 52वरती बीडपासून 10 किलोमीटर आहे.
बरं, मी राज्य सरकारला इशारा देणार आता.
आमची जी मागणी होती सगळे सोयरे ही तुम्ही डावलून 10% एक्स्ट्रा दुसरं 50%च्या पुढून देऊन दिलेलं आहे, ते आम्हाला मान्य नाही आहे.
काय नेमकं कारण आहे?
आम्हाला OBCमधूनच जे जुनं आरक्षण आहे आमचं तेच हवं आहे आम्हाला.
मग आता हे आंदोलनाचं हत्यार जे आहे किती दिवस तुम्ही असं ठेवणार आहे?
जोपर्यंत आमचे सगळे सोयरे मागणी मान्य होत नाही तोपर्यंत आम्ही असेच आंदोलन चालू ठेवणार.
आम्ही जे सरकारने आम्हाला 10% फसवं आरक्षण दिलेलं आहे ते आम्हाला मान्य नाही आणि ते कोर्टात टिकणारं पण नाही. त्याच्यामुळं आमची सरळ सर्व महाराष्ट्रातील मराठ्याची एकच मागणी आहे की जो वाशीमध्ये अध्यादेश काढलेला आहे त्याचा त्या अध्यादेशाची अंमलबजावणी करण्यात यावी आणि या जे महाराष्ट्रातले जे आंदोलकावर गुन्हे लावलेले आहेत हे सगळे काढून टाकण्यात यावे अशी ही सगळं मराठा समाजाची मागणी आहे. तुम्ही बघा, ज्यावेळेस या सरकारने फसवा 10% आरक्षण दिलं, तुम्ही चॅनलवाले तर तुम्ही सांगा की कुठंतरी ह्याचा आनंद व्यक्त करण्यात आला का? फक्त हे त्यांच्या पक्षाचे कार्यकर्ते आणि ह्यांनीच हे आनंद केला आहे. मराठा समाजामध्ये उलट रोष या सरकारच्या विरोधात निर्माण झालेला आहे. त्यामुळे माझी अशी विनंती आहे सरकारला की तुम्ही आणखी बी जे 10% दिलं ज्याला नाही पाहिजे त्याच्यासाठी चांगलं बी ते, पण जे आमच्यासारख्या जे मराठा समाजाचे ज्या भावना आहेत की जे सगळे सोयऱ्याचा अध्यादेश अंमलात आणून हे कुणबीमधून OBCमधून मराठा समाजाला आरक्षण देण्यात यावं अशी आमची मागणी.